यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळाला. निश्चितपणे ज्या ठिकाणी नऊ थरांची एक सुंदर अशी सलामी दिली संदीप ढवळे प्रशिक्षक, त्यांचे सर्व खेळाडू यांना आपण पाहिलं आणि खूप चांगल्या जोश आणि जल्लोषात उत्साहामध्ये हे आपल्याला नऊ थर लागताना पाहायला मिळाले.
उत्साह.
सुरुवातीच्या सकाळच्या सत्रामध्ये एक वेगळी ऊर्जा, एक वेगळा उत्साह, एक वेगळा जोश, एक वेगळा जल्लोष आपल्याला पाहायला मिळालं. आजच्या आपण Hilights पाहूया कशा पद्धतीने आज हे नऊ थर आपण पाहिलं ते म्हणजे आरंभ दहीहंडी महोत्सव टागोरनगर विक्रोळी या ठिकाणी पहिले हे नऊ थर आपल्याला पाहायला मिळाले. आजच्या दिवसातील बरोबर साडेदहा वाजता सुरुवात साडेनऊ दहाला झाल्यानंतर निश्चितपणे पहिले भारतातील मानवी मनोरे नऊ थरांची सलामी स्वतः सन्माननीय आशिष शेलार साहेब देखील व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांनी देखील टाळ्या वाजवून जय जवान गोविंदा पथकाचं आपण पाहिलं, कौतुक केलं, अभिनंदन केलं. पहिला, दुसरा, तिसरा, चौथ्या थराची ही तयारी करत असताना आपण चौथा थर देखील लागताना पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीने चौथा थरानंतर पाचवा थर आणि त्यानंतर चार एक्के आपल्याला पाहायला मिळाले, जे प्रथमच यावर्षी जय जवान गोविंदा पथकाचं वेगळं पण आपल्याला पाहायला मिळालं. आतापर्यंत जे जय जवान गोविंदा पथकाने सहाव्या थरापर्यंत शिडी नेली आणि त्यानंतर तीन एक्के आपण पाहिले आणि आता आपण गिजेला पाहतोय जो निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोल करत वजन घेत आपण सज्ज आहोत हे दाखवून दिलं, सिद्ध करून दाखवलं. अद्वितीय, अद्भुत, अप्रतिम, सुरेख अशी कामगिरी करत असताना दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस पाच सहा सहाव्या थरासाठी जय जवान गोविंदा पथकाचे नितीन गिजे सज्ज होत आहेत. सुंदर पद्धतीने या ठिकाणी उभे राहिले. सहाव्या थर, सातव्या थरावर गणेश पोर्लेकर, आठव्या थरावर बाळ गोपाळ त्याला सुंदर पद्धतीने उभं केले आणि आठव्या थरानंतर नवव्या थरावर प्रतीक्षा हिला आपण पाहत आहोत सलामी देत असताना आणि यशस्वी सलामी. आजच्या दिवसातले पहिले नऊ थर आपल्याला टागोरनगर विक्रोळी या परिसरामध्ये जितक्या सुंदर पद्धतीने आपण नऊ थर पाहिले तितक्या सुंदर सहज पद्धतीने आपण केलेला कसून सराव, प्रशिक्षक यांचं मार्गदर्शन या माध्यमातून हे चार वरचे टॉपर, त्यानंतर हळूहळू हे नऊ मानवी मनोरे उतरण्याचा देखील एक सुंदर असा प्रयत्न या ठिकाणी अद्भुत अशी कामगिरी, अतुलनीय अशी कामगिरी आणि अद्वितीय अशी कामगिरी आपण पहिल्याच या प्रयत्नात टागोरनगर विक्रोळी आरंभ दहीहंडी उत्सवाची सुरुवात आयोजक म्हणून जितके आयोजकांना आनंद झाला तितकाच आनंद जय जवान गोविंदा पथकाच्या सर्व खेळाडूंना, कारण पहिल्यांदा त्यांनी चार एक्क्याने आपण नऊ थर पाहिले आणि त्यामुळे बघा खूप छान डेडिकेशन, कमिटमेंट, डिसिप्लिन दाखवलं. कुठल्या प्रकारचा उल् आपण पाहिलं तर जास्त उत्साह, जल्लोष नव्हता, आनंद निश्चितपणे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर होता की आपण सिद्ध केलंय. मात्र आज दिवसभरामध्ये पुढे काय घडणार याची कुणालाच कल्पना नव्हती की काय घडणार आहेत. आणि आजचा निश्चित प्रयत्न तो होणार होता तो म्हणजेच दहा थरांचा. आपण आता ॲक्शन रिप्ले पाहणार आहोत, ज्या ठिकाणी आता आपण निश्चितपणे टागोरनगर विक्रोळीमधून दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत, जो आहे मुंबईतील प्रसिद्ध नामांकित दहीहंडी महोत्सव भांडूप या परिसरातील मोहनबाई चिरात यांच्या या दहीहंडी महोत्सवामध्ये टागोरनगर विक्रोळीनंतर आता Jai Jawan Govinda Pathak या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची आता तयारी आपण पाहतोय. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा थर देखील सज्ज होतोय. तिसरा आणि तिसऱ्या थरानंतर या चौथ्या थराची तयारी झाल्यानंतर पाचवा थर जो महत्त्वाचा आपल्याला पाहायला मिळू शकतो, कारण पाचव्या थरानंतर पुन्हा एकदा ते चार एक्के आपल्याला पाहायला मिळतील का, कारण आज मोठी जबाबदारी होती. आज सरसेनापती म्हणून निश्चितपणे जरी एक, दोन, तीन, चार थर पाच लाख लागलेले असले तरी सुद्धा वरच्या चार टॉपरचा जो खेळ होता हा खऱ्या अर्थाने अभूतपूर्व खेळ होणार होता आणि त्याची पूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर लिलेया पेलली तो म्हणजे किल्ला लढवला झुंजार वृत्तीने तो खेळाडू म्हणजेच नितीन गिजे. गणेश पोर्लेकर देखील पाचव्या सहाव्या थरानंतर सज्ज झाले. एक एक पायरी पुढे टाकत, एक एक लक्ष पुढे टाकत सज्ज झाले. एक, दोन, तीन, चार, पाच सहाव्या थरावर पुन्हा एकदा गिजे सज्ज होत आहेत. सातव्या थरावर गणेश पोर्लेकर आपला बॅलेन्स, समतोल, संयमाने एकाग्रता होऊन चित्त थरारक असा क्षण आपण पाहतोय. सातवा, आठवा थर आणि नवव्या थराची अतुलनीय अद्वितीय अशी कामगिरी प्रतीक्षा या मुलीने निश्चितपणे खूप चांगला आत्मविश्वास दाखवला आणि Jai Jawan Govinda Pathakala सलग दुसऱ्या या दहीहंडी महोत्सवामध्ये भांडूप या परिसरामधील या दहीहंडी महोत्सवामध्ये अप्रतिम अशी चार एक्क्याने दुसरे मानवी मनोरे नऊ थरांचे रचण्यामध्ये यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे. मगाशी मी म्हटलं की ज्या पद्धतीने सुंदर प्रकारे ते वरती चढले एक एक थर करत आणि बघा गॅलरीमधून प्रेक्षक देखील यांनी देखील हा आनंद उत्साहाचा क्षण खरोखरच जवळून अनुभवला. खूप चांगल्या पद्धतीने ते देखील गौरव करतायत, सन्मान करतायत, खूप चांगल्या प्रकारे शुभेच्छा देत आहेत आणि सहज सुंदर सफाईदार पद्धतीने एखाद्या फटाफट चढणारे झाडावर आपण पाहतो त्या पद्धतीने हळूहळू खाली उतरणारे देखील नाही तर सहज सोप्या पद्धतीने आपण त्यांना यशस्वीपणे हा प्रयत्न पाहिला.
संकल्प प्रतिष्ठान दहीकला उत्सव दोन हजार चोवीस ठाणे.
आता आपण आहोत संकल्प प्रतिष्ठान दहीकला उत्सव दोन हजार चोवीस ठाणे. सन्मान्य आदरणीय रवींद्र फाटक साहेबांची ही दहीहंडी ही देखील एक मानाची सन्मानाची दहीहंडी आहे. या ठिकाणी देखील प्रयत्न नक्कीच Jai Jawan Govinda Pathak याला आपण पाहत आहोत. ज्या प्रकारे त्यांचा सुरुवात, ज्यांची सुरुवात या ठिकाणी पहिल्या दोन प्रयत्नामध्ये दोन दहीहंडी महोत्सव टागोरनगर विक्रोळी भांडूप या परिसरामध्ये यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर आता हे मंडळ सज्ज होत आहे या ठिकाणी यशस्वीरित्या या नऊ थरांची सलामी देण्यासाठी. प्रत्येकाच्या मनामध्ये दिवसभरामध्ये हेच होतं की कोणत्या ठिकाणी Jai Jawan Govinda Pathak तो दहा थरांचा मानवी मनोरे आणि ब्रेकिंग रेकॉर्ड एक रेकॉर्ड ते करणार, तो विश्वविक्रम होणार, त्यासाठी प्रेक्षकांची देखील उत्सुकता शिगेला पोचली होती. गोविंदा पथक, बाळ गोपाळ, प्रेक्षक वर्ग, मीडिया चॅनल हे देखील सज्ज होते. मात्र निश्चितपणे संकल्प प्रतिष्ठान या ठिकाणी देखील आपण पाहिलं पाचव्या सहाव्या थरावर पुन्हा एकदा गिजे पोचलेला आहे. प्रतीक्षाला घेऊन लहानसा बाळ गोपाळ सज्ज झालेला आहे. त्याच्या मागोमाग आपण गणेश पोर्लेकर याला देखील पाहत आहोत, तो देखील सज्ज होतोय. खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतोय गिजे. आपल्या वरच्या दोन टॉपरना कशा पद्धतीने तुम्हाला कंट्रोल करायचं, तुमचा बॅलेन्स, तुमचा तोल ढळू न देता चांगल्या पद्धतीने तुम्हाला सुंदर प्रकारे उभं राहायचं आहे, कंट्रोल करत नियंत्रण तुम्हाला ठेवायचं आहे, समतोल ठेवायचा, एकाग्र राहायचं, एकाग्रता तुमची टिकून ठेवायची, आत्मविश्वास. आणि आता पाहता पाहता तिसऱ्या ठिकाणी हे नऊ थरांची यशस्वी सलामी, खूप आनंद उत्साह चेहऱ्यावर. आयोजक म्हणून संकल्प प्रतिष्ठान आयोजित या दहीहंडी महोत्सवामध्ये रवींद्र फाटक सरांच्या चेहऱ्यावर, कारण एक आयोजक म्हणून आपल्या दहीहंडी महोत्सवामध्ये एखादं मंडळ येतं आणि येता क्षणीच पहिल्याच प्रयत्न जेव्हा ते नऊ थर लावतं तेव्हा नक्कीच तो आत्मविश्वास त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्याच्या रूपात पाहायला मिळतो. येणाऱ्या मंडळांना देखील नक्कीच त्या शुभेच्छा दिल्या जातात की या अगोदर माझ्या या बघा किती आनंद, डीजेवाले यांना देखील सर्वांना ते सांगतात की आता निश्चितपणे आवाज होऊ द्या, कारण चार एक्क्याने Jai Jawan Govinda पथकाने आजच्या दिवसाची माझ्या महोत्सवाची सुरुवात सुंदर पद्धतीने केलेली आहे. मगाशी मी म्हटलं अद्भुत, अतुलनीय, अद्वितीय.
दुसरा, तिसरा, चौथा लावण्यासाठी, मात्र त्यानंतर पाचवा, सहावा हा जो आहे तो महत्वाचा.
आणि त्यानंतर ज्या थरांची वाट पाहत होते, जो क्षण प्रत्येक जण याची देही याची डळा डोळा अनुभवायचा होता, तो क्षण आला म्हणजे संस्कृतीची दहीहंडी प्रो गोविंदा दोन हजार चोवीस सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक आणि पूर्वेजी सरनाईक यांच्या दहीहंडी महोत्सवामध्ये पावसाच्या जलदधारा आपण पाहतोय आणि त्या जलदधारांमध्ये या ठिकाणी निश्चितपणे एक दोन तीन चार पाच सहाव्या थरापर्यंत आता आपण पाहत आहोत.
हे थर लागलेले आहेत आणि सहा आणि वरती चार म्हणजे दहा थरांचा हा असा प्रयत्न असणार आहे. सातव्या थरासाठी नितीन गिजे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. प्रतीक्षा हळूहळू प्रतीक्षा करत करत वाट पाहत आता मात्र वरती आलेली आहे, चढलेली आहे. मात्र यानंतर दोन अजून थर लागले तर आज हा विश्वविक्रम होणार, ज्याच्याकडे सर्वांचं लक्ष होतं. दहा तर कधी होणार? एक दोन तीन चार पाच सहा, सातव्या थरासाठी आता मात्र गणेश पोर्लेकर या ठिकाणी सज्ज होत आहेत. ती दोघांनाही उचललेलं आहे. त्यानंतर गणेश पोर्लेकर आता आपलं वजन घेत दोघांना उचलून निश्चितपणे सज्ज होत आहेत. सहावा थर, सातवा थर सज्ज झालेला आहे. नितीन गिजे याने सुंदर पद्धतीने या तिघांना टॉपरना उचललेला आहे. सात आठवा थर देखील आपण पाहतोय गणेश पोर्लेकर. आता मात्र शेवटचे दोन क्षण, त्यानंतर रेकॉर्ड होणार. सांगतोय गणेश कसं उभा राहायचंय तुला. त्यानंतर आठ नऊचा देखील खेळाडू उभा राहिलाय. मात्र त्या दरम्यान आता प्रतीक्षा उभी राहणार का? त्या दरम्यान मनोरा कोसळल्या, मात्र नऊ साडे नऊ आपण पाहिले. एक दोन तीन चार पाच सहा, सातवा थर बघा कशा पद्धतीने उभा राहिला. पुन्हा एकदा तो प्रयत्न होत असताना सुंदर पद्धतीने ज्या प्रकारे आवश्यकता होती आणि त्यानंतर हा एक आगळा वेगळा असा आपण प्रयत्न पाहिला, तो म्हणजेच जय जवान गोविंदा पथक उपनगरचा राजा या गोविंदा पथकाच्या माध्यमातून. आणि सर्वांना लक्ष लागलं होतं की आज दहा थरांचा हा मानवी मनोरा रचणार. बघा गणेश पोर्लेकर यांनी निश्चितपणे पहिल्या अटेम्पमध्ये जो टॉपर उठला नाही आणि त्यानंतर हळूहळू त्याने सांगितलं कंट्रोल कर, त्याने उचललं, तो उभा राहिला. आता मात्र प्रतीक्षाला उभं करायचं, त्या दरम्यान तो तोल कोसळला आणि त्यानंतर निश्चितपणे हा प्रयत्न स्वतः विद्यमान महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि दहा थरांचा एक निश्चितपणे जय जवान गोविंदा पथक यांनी थोडक्यासाठी हुकला, मात्र साडे नऊ थर आपण म्हणू शकतो, कारण टॉपची जर खेळाडू जी होती प्रतीक्षा, हिला जर थोडासा वेळ मिळाला असता आणि जर संधी जर खालच्या थरातून अजून वेळ मिळाला असता कदाचित आज एक विश्व वेगळाच विश्वविक्रम झाला असता. आजचा दिवस निश्चितपणे संमिश्र असा पाहायला मिळाला, ज्या प्रकारचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ थरांची संस्कृतीच्या दहीहंडीसाठी आज सज्ज झालेले होते आणि दहावा थर या ठिकाणी उभा राहणार. त्याच दरम्यान आपण पाहिलं सहा सात आठ नऊ आणि त्यानंतर बसलेली ती खेळाडू जी उभी राहू शकली नाही, ती उभी राहिली असती तर दहावा होता, कारण ऑलमोस्ट आपण पाहिले साडे नऊ पाहायला मिळाले. त्यामुळे संस्कृतीची दहीहंडी या दहीहंडी महोत्सवामध्ये खरोखरच संस्कृती टिकली असती, विश्वविक्रमी दहीहंडी होऊ शकली असती, ते मात्र होऊ शकलं नाही. आज दिवसभरात जय जवान गोविंदा पथकाच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपण सर्व रसिक प्रेक्षकांनी आम्हाला जे प्रेम दिलं त्याबद्दल मी राजेश कुळे आपल्या सर्वांचं, स्पोर्ट्स पिरॅमिडच्या आमचे रामस्वामी ब्रॉडकास्टिंग कॅमेरामॅन योगेश, आम्ही सर्व आपले आभार व्यक्त करतोय.
आजच्या दिवसाच्या जन्माष्टमी गोकुळाष्टमीच्या सर्वांना शुभेच्छा. पुन्हा एकदा आपण पुढच्या वर्षी भेटणार आहोत. तोच उत्साह, तोच जोश, तोच जल्लोष, पुन्हा एकदा नवीन उमेदीने, नवीन जिद्दीने. तोपर्यंत मी राजेश कुळे आपल्या सर्वांची रजा घेतो. माझ्या वाणीला ते विराम देतोय. बोला बोला बोल बोल बजरंग बली की जय, गोविंदा रे गोपाळा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Thank you.